एकता महिला मंच आयोजित श्रावणसरी 2025 जल्लोष मैत्रिणींचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात संपन्न. दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी श्री गुरुकुल वेदाश्री पर्यटन स्थळ रामलिंग येडशी येथे एकता महिला मंचच्या वतीने श्रावणसरी 2025 जल्लोष मैत्रिणींचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर ओमप्रकाश शेटे, अध्यक्ष आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समिती यांच्या व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे बोलताना म्हणाले की, आज एकता महिला मंच आयोजित श्रावणसरी 2025 जल्लोष मैत्रिणींचा या कार्यक्रमात सहभागी होताना मी अत्यंत प्रभावित झालो. श्री गुरुकुल वेदश्री पर्यटन स्थळ रामलिंग येडशी येथे महिलांच्या उत्स्फूर्त सहभागातून उभी राहिलेली ही ऊर्जा खऱ्या अर्थाने समाजाच्या प्रगतीचे प्रतीक आहे. महिलांच्या आरोग्यपूर्ण सुरक्षित विकास हे सरकारचे प्राधान्य आहे. पैशाअभावी कोणीही उपचारापासून वंचित राहणार नाही, हा शासनाचा संकल्प आहे आणि तो प्रत्यक्षात आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे. बार्शी तालुक्यातील एकता महिला मंचच्या सदस्यांना आरोग्यविषयक कोणत्याही अडचणीत शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देण्यात आले. हा कार्यक्रम केवळ एक उत्सव नव्हता, तर महिलांनी एकत्र येऊन आपली ताकद दाखवण्याचे ते एक व्यासपीठ होते. फेरफुगड्या, पथनाट्य आणि विविध कलांच्या माध्यमातून महिलांनी त्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव दिला. हे सशक्त आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. एकता महिला मंचच्या या स्तुत्य उपक्रमाचे मी अभिनंदन आणि कौतुक करतो. यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या सामाजिक कार्याला भविष्यातही माझे सहकार्य राहील, अशीही ग्वाही देतो. त्यानंतर उपस्थित एकता महिला मंचच्या सदस्यांनी फेर धरणे, फुगड्या खेळणे, झोका खेळणे, तसेच पथनाट्य केली, एकपात्री नाटकं केली, भारूड रचली, तसेच अन्य विविध प्रकारचे उपक्रम राबवून महिलांनी श्रावणसरी 2025 जल्लोष मैत्रिणीचा हा कार्यक्रम मोठ्या आनंदमय वातावरणात उत्साहात साजरा केला. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर ओमप्रकाश शेटे, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समिती, डॉक्टर सोनिया प्रशांत पवार, सरपंच येडशी, मकरंद पाटील, तसेच एकता महिला मंच प्रभाकर क्षीरसागर, शालन दसवंत, लक्ष्मी सुतार, प्रभावती साबळे, भाग्यश्री पावले, प्रमिला जाधव, इर्शाद शेख, पल्लवी भालेराव, सुशीला सोनवणे, सविता गायकवाड, नुरजा शेख, वंदना घोडके, तेजश्री घ्यामाड, जास्मिन शेख, सीना भोसले, मैना भोसले, स्वाती शिंदे, शीतल पाटील, स्वाती चौधरी, राणी पाटील, सोनाली भराटे, सत्यभामा माळी, स्वाती सातपुते, प्रमिला जगदाळे, तारामती काळदते, पूजा मोहिते, स्वाती चव्हाण, सीमा चव्हाण, गीता लंगोटे, सारिका सुतार, पूजा भोसले, पूजा दराडे, प्रगती गोपन, राधा नायकवाडी व एकता महिला मंच बार्शी तालुक्यातील सदस्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक व आभार शीतल सुरवशे यांनी केले. Bureau report, PK News, Yedshi.